सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या कोर्टी येथील नवीन विभागीय शेती कार्यालयाचं उद्घाटन राज्याचे माजी सहकार व पणन मंत्री तसेच कारखान्याचे चेअरमन माननीय बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते संपन्न झालं.
आज या ठिकाणी आपल्या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या या कोर्टी गट ऑफिसचं उद्घाटन झालं. खरं तर याचं कामकाज हे गेले अनेक दिवस जरा सुरू आहे, परंतु थोडा कार्यक्रम घ्यायला वेळ झाला आणि आज आपण इथं कार्यक्रम घेतोय. सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निर्मिती स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारातून झाली. आदरणीय पी डी पाटील साहेबांच्यावर ही जबाबदारी देण्यात आली. पी डी पाटील साहेबांनी सर्वांना बरोबर घेऊन या कारखान्याची उभारणी केली आणि उभारणी करत असतानाच चव्हाण साहेबांनी त्यावेळेस सांगितले की तुम्ही एक लहान कारखाना तुमच्या कराड तालुक्यावर चालवू शकाल, पण जर तो काळ असा होता की कारखाना असल्याशिवाय शेतकरी ऊस लावत नव्हते आणि म्हणून त्यामध्ये सातारा तालुका, खटाव तालुका, कोरेगाव तालुका, खानापूर तालुका या गावांचा समावेश हा या कार्यक्षेत्रामध्ये करण्यात आला. परिणाम असा झाला की खात्री निर्माण झाल्यामुळं लोकांनी ऊसाची लागण ही मोठ्या प्रमाणामध्ये करायला सुरुवात झाली आणि मग हळूहळू अनेक शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आर्थिक परिवर्तन घडलं. जरी आज आपली राज्यामध्ये सत्ता नसली तरी आपण या प्रक्रियेपासून दूर गेलो असं कृपा करून कुणी समजू नका. येणाऱ्या भविष्य काळामधल्या येणाऱ्या निवडणुकीसाठी आपण सज्ज राहिलं पाहिजे. मग जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, काय होतील आता ते सुप्रीम कोर्ट काय निर्णय देतील त्याच्यावर त्या ठिकाणी पुढं सर्व त्या ठिकाणी होईल, पण त्यासाठी आपण सुद्धा जागरूक राहिलं पाहिजे आणि जे आपल्या हक्काचं पाणी आहे त्यासाठी आपण प्रयत्न निश्चित त्या ठिकाणी केले पाहिजेत. आज या ठिकाणी या कोर्टी विभागाच्या या शेती विभागाच्या गट ऑफिसचं उद्घाटन झालं असं आपल्या सर्वांच्या वतीने मी जाहीर करतो. त्याचप्रमाणे जे गावामध्ये जी कामं झाली ती ते त्यातच हा कार्यक्रम आम्ही घेतला, त्याचं भूमिपूजन झालं असं सर्वांच्या वतीनं या ठिकाणी जाहीर करतो. आणि सह्याद्री कारखान्याच्या बाबतीमध्ये आपण निश्चिंत असा, आम्ही सर्व संचालक मंडळ तुमच्या हितावर कुठलीही बाधा न आणता काम करणार आहोत, नाही आपण त्या ठिकाणी देणार आहोत. आपण बघितलं असेल की कोरोना काळामध्ये सुद्धा आपण चांगल्या प्रकारचं काम हे निश्चित त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याचप्रमाणे इतर काही गोष्टी असतील, काही सवलती असतील, मग त्यामध्ये साखरेचं असेल, तागाचा असेल किंवा खताचा असेल, सेंद्रिय खताचा असेल, स्पेंट वॉश यावर्षी काही विशेष काही जास्त निघणार नाही, कारण आपण बी हेवीची डिस्ट्री चालू केल्या, त्यामुळे त्याचा जे स्पेंट वॉश निघतो ते जाळलं जातं आणि ते जाळलं गेल्यामुळं पोल्युशन कमी व्हायला मदत त्या ठिकाणी होते. अशा अनेक योजना आपण त्या ठिकाणी करतो. प्रेसमडचं चांगल्या प्रकारचं खत आपण देतो, त्याचाही निश्चित ऊस ऊसा आपलं उत्पन्न वाढायला मदत ही त्या ठिकाणी होत असते. आणि त्या दृष्टीने सुद्धा आपण सर्वांनी एक चांगलं सहकार्य करावं अशा प्रकारची विनंती या निमित्तानं या ठिकाणी आपणा सर्वांना या ठिकाणी करतो. आपण आतापर्यंत साथ आणि सहकार्य केलं आहे, असं सहकार्य आपण इथून पुढच्या कालखंडामध्ये सुद्धा द्यावं अशा प्रकारची विनंती करतो. ऊसाच्या तोडीच्या बाबतीमध्ये विलंब कुठं होणार नाही, दराच्या बाबतीमध्ये आपण कुठं कमी पडणार नाही, पण सर्वांच्यापेक्षा चांगल्या प्रकारचं काम आपण करू एवढंच या ठिकाणी सांगतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
K M S news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.